नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बंजारा समाजाच्या वतीने अनुसूचित जमाती ST आरक्षण मिळावे याकरिता एकदिवसीय धरणे आंदोलन. अकोला जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने सकल बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने हैदराबाद मुक्ती या दिनाचे औचित्य साधून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बंजारा समाज हा भारत स्वतंत्र होण्यापूर्वीपासून आरक्षणापासून वंचित आहे. बंजारा समाज हा मूल निवासी समाज आहे. ब्रिटिशांच्या काळात बंजारा समाजाला 1871मध्ये गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केले. 1952मध्ये गुन्हेगारी जमात कायदा झाल्यानंतर बंजारा समाजाला संविधानिक आरक्षण म्हणून अनुसूचित जमातीचा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करायला पाहिजे होते. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश, आताचे तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्याची निर्मितीपूर्वीचे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे ST आरक्षण मिळत होते. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला विमुक्ती जाती DT VJ प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आले. बंजारा समाजाला ST समाविष्ट करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने 1952 पासून सतत संघर्ष करीत आलेला आहे. यासाठी हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाच्या ST अनुसूचित जमातीच्या नोंदी ह्या पुरावा आहे. याकरिता अकोला जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अकोला जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी व शेकडो बंजारा बंधू भगिनी उपस्थित होते.
धरणे आंदोलन आहे. या धरणे आंदोलनाचा उद्देश आहे की बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालं पाहिजे, कारण समाज काही राज्यामध्ये ST मोडतो आणि हैदराबाद गॅजेटप्रमाणे त्या हैदराबाद गॅजेटमधल्या ज्या काही खानाखुणा आहेत त्या सगळ्या बंजारा समाजाला मिळत्या जुळत्या आहेत. म्हणून आमची सरकारला रास्त मागणी आहे की बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावं म्हणून. का आम्ही कोणाचं मागत नाही, आमच्या हक्काचं आहे. या भारतभूमीचा आम्ही पण सपुत्र आहोत. आमच्या हक्काची मागणी आम्ही मागतोय. शासन काय करेल आम्हाला घेणं देणं नाही आहे. शासनाने आम्हाला ST आरक्षण द्यावं.
आमची जे मागणी आहे ते शासनाला माहीत आहे आमची काय मागणी आहे. जे जे हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही मागणी करत आहे. बाकी आम्ही दुसरं वेगळं काही मागत नाही आहे. आणि जे आदिवासी लोकांचं जे म्हणणं आहे की बा हे आमच्या याच्यात आमच्या ताटातलं खात आहे, आम्ही कोणाच्या ताटातलं गोष्ट खाणारे नाही आहोत. आम्ही स्वतः बनवून आम्ही स्वतः खाणारे आहोत. आणि आमची मागणी हे आहे की आम्हाला ST प्रवर्गात आरक्षण मिळलं पाहिजे. बस.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.